माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गजानन जागर, गजानन महाराजचे गाणे. माघवद्य सप्तमीला चमत्कार झाला, माघवद्य सप सप्तमीला चमत्कार झाला, अवलिया शेगावात प्रगट झाला, अवलिया शेगावात प्रगट हो झाला. माघवद्य सप्तमीला चमत्कार झाला, माघवद्य सप्तमीला चमत्कार हो झाला, अवलिया शेगावात प्रगट हो झाला, अवलिया शेगावात प्रगट हो झाला. मुखी रंग दिसे तरी गोरा गोरा रंग, मुखी रंग दिसे तरी गोरा गोरा रंग, झाडाखाली बसला होता उष्टे ताटे खात, झाडाखाली बसले होते उष्टे पान खात. बंकटलाल दामोदर प्रथम दिसला, बंकटलाल दामोदर प्रथमच दिसला, शेगावात अवलिया प्रगट झाला, शेगावात अवलिया प्रगट झाला. माघवद्य सप्तमीला चमत्कार झाला, माघवद्य सप्तमीला चमत्कार झाला, अवलिया हो शेगावात प्रगट झाला, अवलिया शेगावात प्रगट झाला. साधा भोळा होता तरी होता ज्ञानवंत, साधा भोळा होता तरी होता ज्ञानवंत, श्री गजानन मंत्र होता त्याच्या मुखात, श्री गजानन मंत्र होता त्याच्या मुखात. श्री हरी गोसाव्याचे गर्भहरण केला, श्री हरी गोसाव्याचा गर्भहरण केला, गर्भहरण केला, शेगावात अवलिया प्रगट झाला, शेगावात अवलिया प्रगट हो झाला. माघवद्य सप्तमीला चमत्कार झाला, माघवद्य सप्तमीला चमत्कार हो झाला, अवलिया शेगावात प्रगट हो झाला, अवलिया शेगावात प्रगट हो झाला, अरे अवलिया प्रगट झाला. गणगण गणगणत बोते होते त्याच्या मुखात, गणगण गणगण बोध होता त्याच्या मुखात, गणगण गणगण बोते होत होता त्याच्या मुखात, लोकांनी नाव दिले त्याला गजाननाथ, लोकांनी नाव दिले त्याला गजाननाथ. खन संत योगी गजानन म्हणून तो प्रगट झाला, संत योगी गजानन म्हणून तो प्रगटला, शेगावात अवलिया प्रगट झाला, शेगावात अवलिया प्रगट हो झाला, शेगावात अवलिया हो प्रगट हो झाला. माघवद्य सप्तमीला चमत्कार झाला, माघवद्य सप्तमीला चमत्कार हो झाला, अवलिया शेगावात प्रगट हो झाला, अवलिया शेगावात प्रगट हो झाला. माघ वद्य सप्तमीला चमत्कार हो झाला. अवलिया शेगावात प्रगट हो झाला. अवलिया शेगावात प्रगट हो झाला. अवलिया शेगावात प्रगट हो झाला. गजानन बाबा की जय. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.